दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता.
दत्ता.
सद्गुरु महाराज की जय.
सद्गुरु महाराज की जय. आत्र ऋषी अनुसया माई की जय. समर्थ श्री बाळगीर महाराज की जय. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा. दत्तात्रय महाराज की जय. सर्वप्रथम सर्वांना माझा आनंद देवदत्त, आनंद देवदत्त आणि निर्गुण परमात्म्याच्या चरणी स्नेहपूर्वक माझा दंडवत, आनंद देवदत्त. समर्थ श्री बाळगीर महाराज की जय. आत्र ऋषी अनुसया माये की जय. आनंदाय नमो नमः. अवधूत दिगंबराय नमः. नमो श्री सद्गुरु जोशी, भविष्य जाणतो ज्योतिषी, भविष्यार्थ निज भक्तासी सांगून करती पूर्ण काम.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसादिलक्षणम्, एकं नित्यं अचलं सर्वाधि साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. सर्वांतर्यामी परमात्मा आनंद प्रभू दयाघन परमात्मा चरणी कोटी कोटी प्रणाम. जगद्गुरु दत्तात्रय प्रभू यांच्या पवित्र चरणाचं स्मरण, माता पित्याला वंदन, गुरुदेवांच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि या ठिकाणी सगळ्यांचा सांभाळ करून वत्स जैसे धेनुस पाडस हरणीस अशाप्रमाणे संत मायबाप झालेला अवतार आणि ज्या अवतारनं शिकवण दिली, आनंद सद्गुरु सकळासी आधारू, अत्र ऋषी स्वरूपाशिला आधारस्तंभ आनंद प्रभू मायबाप आहे आणि आनंद प्रभूचं स्मरण करा. आनंदा वाचून जीवाचा जगी सखा नाही कोणी कोणाचा. म्हणून अशा अनादिकालाचे ते परमात्मा आनंद प्रभूचं स्मरण व्हावं, जीव उतरण्याचा हेत बाळ बापूजी शरणागत. म्हणून समर्थ सद्गुरू बाळगीर महाराज परम भाग्य आमच्या नांदेड जिल्ह्यांचं एवढ्या मोठ्या कर्मभूमीमध्ये राहेर क्षेत्र जन्मस्थान किवळा मठ स्वस्थान नांदेडात आसन घातीला परिणाम ध्वजा उभारिला ऐसा जगी हो संत झाला परिणाम ध्वजा उभारिला. या आनंद प्रभूच्या आनंद जीवाचा जीव आनंदाचा संबंध मुळीचा विरळा झाला. माय बापो या जन्माला आलो आणि या जन्माला आल्यानंतर आनंद प्रभूचा जप आणि आनंदाचा जीव, जीव आनंदाचा आनंद जीवाचा याचा संबंध जोडण्यासाठी सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज नांदेड जिल्ह्यामध्ये अवतार आले. पवित्र भूमी, पावन ते देश आणि तशा पवित्र भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. गुरु महाराज जेव्हा अवताराला आले, अवतार चरित्र सांगते महाराज, प्रत्येक गावागावामध्ये नामस्मरण, अन्नदान हे प्रामुख्याने गुरु महाराजांची शिकवण आणि जीवाच्या सोडवणीचं ज्ञान. म्हणून त्या ज्ञानाचा जो प्रवाह घेऊन चालत असलेले आमचे सद्गुरु समर्थ नारायणगिरी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आजच्या दिवशी रुद्रगिरी महाराज किवळेकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं, त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. त्याचबरोबर सर्व माझे मायबाप, सह्याद्रीसी जावे जीवन मुक्त व्हावे श्री दत्ता भेटावे जीव लगा, या जीवलगाला भेटीसाठी निघालेले मायबाप, चला मुकाने चला चला माहुरा चला मुकाने दत्त दत्त बोला, नाम घेता वाट चाले यज्ञ पाऊला पाऊले, असे माझे मायबाप सर्व चालणारे त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. त्याचबरोबर या प्रवाहामध्ये ज्ञानगंगामध्ये जाऊन वाहून जाणारे या कार्यासाठी कार्यभाग वाहून घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया गुरु सेवा घडे जासी काळ दंडिला तयासी, अशीच ती वचनोक्ती हृदयाशी बाळगून माझे मायबाप सेवा करत आहेत.
मग वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून अन्नदानाची सेवा असेल, मुखी आणि घालता सर्वांगी तुष्टता, सगळ्यांच्या मुखामध्ये जे अन्नदान देऊन तृप्त करतायत अशा माझ्या मायबापांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या ठिकाणी ठरलेल्या वेळाप्रमाणे माझ्या सेवेकडे बोलतो. या ठिकाणी जो ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याची साधना ना मानवी हे घेऊन चालणारी सर्व माझे मायबाप सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज अवताराला आले. जडजीवाची करुणा येऊन सद्गुरुनाथ, कलियुगाचं एवढं मोठं भयानक महाराज ही परिस्थिती जाणून आमचे सद्गुरू समर्थ बाळगिरी महाराज या ठिकाणी अवतार धारण करून ही तुम्हा आम्हाला ही शिकवण दिली. पायी संत मार्गी चालती त्यांची लागो मज माती. म्हणून या नांदेड जिल्ह्यात पवित्र भूमीमध्ये जन्माला आलेले मायबाप, माता भगिनी, लहानथोर मंडळी या ठिकाणी आपला या आनंद प्रभूचा वसा घेऊन या जीवाचा धर्म काय तर आनंद, जीवाचा आनंदाचं समर्पण करणं जीवाचा धर्म, त्यांचं वचनयुक्ती बाळगून आपण महाराज निघालो. अशा सर्व माझ्या माता भगिनी, सर्व मायबाप यांच्या कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या ठिकाणी चालू असल्या नियमाप्रमाणे जात असताना ज्ञानदानाचं कार्य आमच्या महाराजांनी सुरुवात केलेली आहे महाराज. आणि या ज्ञानदानाच्या माध्यमातून अनेक जीवाचा उद्धार व्हावा आणि ती कोण केलं, कसं केलं, कशासाठी झालं असेल आणि त्यांचं जीवन चरित्र म्हणजेच सद्गुरू स्वामी समर्थ बाळगुरु महाराज यांच्या जीवन चरित्राची जवळजवळ आठ अध्याय पूर्णत्वाला गेले. आणि या ठिकाणी जो असणारा नववा अध्याय आणि अध्यायाची सेवा आमच्या या ठिकाणी वाट्याला आली. उपजलो भाव तुझ्या कृपेचे अशा अनुषंगाने मला या ठिकाणी असणारा नववा अध्यायाचं विवेचन चालू आहे. आणि नव्या अध्यायाची सेवा आमच्या सारख्या पामराला या ठिकाणी माझं पामराशी काय थोडपण पायीची वाहन पायी बरी किंवा माझे संत मायबाप सोयरे ते माझे परत ज्ञानी संत सर्व गणगोत पूर्ण तेथे त्यांच्या चरणाचा रजकी रजक दासाचा सेवक दीन रंग. म्हणून या दीन रंगाला या ठिकाणी प्रभूच्या कृपा आशीर्वादाने, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने, संत तुम्ही माय बाप कृपावंत काय म्या पतित कीर्ती वर्णो. आणि असे अवतार धारण करून या ठिकाणी संत मायबाप आले. आणि अशा आजच्या या त्रिवेणी संगमामध्ये सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांचा हा दिंडी सोहळा नारायणगिरी महाराजांनी जे चालवत आहेत आणि त्यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये जन दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी रुद्रगिरी महाराजांचं आगमन म्हणून आज आपण सगळ्यांच्या वतीने, आमच्या पायवारीच्या वतीने, दिंडीच्या वतीने, सद्गुरू समर्थ नारायणगिरी महाराजांच्या वतीने.